आता समोर स्क्रीनवरती दिसणाऱ्या शेळीला कासेचा डर्मायटिस झालेला आहे. कासेला ठिकठिकाणी जखमा झालेल्या आहेत. स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो मी. शेळी एकदम नॉर्मल आहे, चारा वगैरे व्यवस्थित खात आहे. अशा प्रकारच्या जखमा आहेत आणि साधारणतः आठ दहा दिवसापासून ह्या थोड्या थोड्या वाढत चाललेल्या आहेत. तर अशा वेळेस आपण शेळीची काय काळजी घेतली पाहिजे? एकतर तिला ओलसर कोंदट जागेमध्ये ठेवू नका. दुसरी गोष्ट, कोणती इंजेक्शन घेतली दिली पाहिजेत, कोणते औषध दिली पाहिजेत हे आत्ता आपण बघणार आहे. तर अशा शेळ्यांचे जसं सर्वप्रथम सांगितलं, खाली कोबा असेल, कोरड्या जागेवरती जास्तीत जास्त. आता समोर तुम्ही पाहू शकता की तिला माशी खूप त्रास देत आहे. ओल्या जखमावरती माशी बसेल, आसाडी होईल. तर त्यासाठी आपण तिला कोणतं इंजेक्शन वापरणार आहे ते एक बघूया. पावसाळ्यामध्ये हा डर्मायटिस, कासेच्या जखमा, आता हिचं दूध वगैरे सर्व व्यवस्थित आहे, शेळीही व्यवस्थित आहे, चारा खाती या रवंथ करते, दूध उत्पादन ओके आहे, पण कासेच्या जखमा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अशा प्रकारच्या जखमा झालेल्या आहेत आणि त्याला माशा त्रास देतात, त्यामुळे शेळी जास्त वेळ बेचैन राहते. तर अशा वेळेस कोणतं इंजेक्शन द्यायचं आहे आपल्याला ते बघणार आहे. चला आपल्या बॅगकडे घेऊन जातो. तर सर्वप्रथम सर्वात आधी आपण तिला इंजेक्शनमध्ये देणार आहे हायटेक प्लॅटिनम एक एम एल सबकट देणार आहे. ह्या इंजेक्शनमुळे काय होणार आहे, तिला ज्या माशा त्रास देतात किंवा आसाडी व्हायचे जे चान्सेस आहेत ते शून्य होणार आहे. साधारण पंच्याहत्तर दिवसापर्यंत तिला कसल्याही प्रकारची आसाडी माशी लागणार नाही आणि इतर जे काही तिच्या अंगावरती गोचिडवा, पिसवा, तांबवा असतील ह्याही कमी होतील. जसं तुम्ही तिच्या शरीरावरती बघू शकता, थोडेसे चट्टे पडलेले आहेत, तर ते कमी करायचं काम करेल. तसेच डिवर्मिंगचं हे काम करेल हायटेक इंजेक्शन. काशेच्या जखमा, आता ही माशींनी जर तिला त्रास नाही दिला तर काशेची जखम लवकर भरून येण्यास नक्कीच मदत होईल. पण ह्याच्यापासून संभाव्य धोका काय असतो, जर चुकून माशीने तिथे आसाडी घातली, तिथे किडे वगैरे जर पडले, आळ्या झाल्या तर खूप क्रिटिकल केस होऊन जाईल, जेवढे दिसते एवढी. तसंच ह्या इंजेक्शनमुळे तिच्या स्किनवरती हे जे चट्टे पडलेले आहेत, स्किन इन्फेक्शन असेल, गोचिडवा पिसा असतील, हेही कमी होण्यासाठी मदत होईल. तसंच ह्याच्या जोडीला अजून आपण अँटीबायोटिकमध्ये एक गोळी वापरणार आहे आणि तिला लावण्यासाठी पावडर, ती पण बघूया. शेळीला इंजेक्शनमध्ये पहिल्यांदा आपण हायटेक प्लॅटिनम देतोय, तसंच अँटीबायोटिकमध्ये ऑक्सीची बोलस देतोय आपण तिला एक एक दोन दिवस भरपूर होईल. आता तिला खास कोणतं इन्फेक्शन नाही, पण सेकंडरी इन्फेक्शन होऊ नये जखमेद्वारे तिच्या कासेच्या, त्यासाठी ही दोन दिवस देतोय. शेळी एम टी आहे, खाली आहे, विलेली शेळी आहे, त्यामुळं ऑक्सी वापरतोय. तसंच हे झिंक ऑक्साईड, ह्याच्यामध्ये साधारण समप्रमाणात खोबरेल तेल घेऊन त्याची पेस्ट बनवून दोन टाईम आपण तिच्या कासेला लावणार आहे. त्यांनी ती लवकर पाणी धरायचं बंद होईल आणि लवकर डपली धरेल आणि कवर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं ही आहे झायडसची टिश्यू ॲड बोलस. ही अर्धी अर्धी बोलस आपण चार दिवस त्या शेळीला चालू ठेवणार आहे, जेणेकरून ती आणि शक्यतो सकाळ संध्याकाळ दिली तर अजून चांगला रिझल्ट येतो. हे जे जी टिश्यू ज्या तिच्या ही झाल्या त्या म्हणजे टिश्यू तिच्या तुटल्या त्या फाटल्या त्या, जिथं जास्त जखम झाली तर ती जखम मिळून यायला नवीन पेशी तयार व्हायला टिश्यू ॲड ही बोलस अतिशय छान चांगलं काम करते. अर्धी अर्धी बोलस सकाळ संध्याकाळ देणार आहे अशा प्रकारचे. त्याचबरोबर बी कॉम्प्लेक्स ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असेल, आता ही बेलेक्स सी आहे, स्काई फार्मॅटिकचं येतं, चांगलं आहे. हे वीस एम एल तीन ते पाच दिवस वापरा, चांगला रिझल्ट येईल. तर आत्ता बघितलेली ट्रीटमेंट आपण फक्त काशीच्या जखमेसाठी नाही तर शरीरावरती इतर कुठेही जखम असेल तर अशा वेळेस अशी ट्रीटमेंट केली तर आपल्याला नक्कीच फायदा मिळेल. ट्रीटमेंटमधलं पहिलं इंजेक्शन आपण देतोय तिला आता हायटेक हायटेक प्लॅटिनम वापरतोय, लॉंग ॲक्टिंग आहे. एकदा दिल्याच्या नंतर साधारण सत्तर दिवस आपण त्यावरती चांगलं काम करतं शेळीच्या शरीरावरती. जखम भरून यायचं असेल, हे स्किनचे चट्टे असतील, गोचिड, उवा, पिसा ह्या सगळ्यावरती काम करतं. सबकट एक एम एल दिले आपण ह्या साईजच्या शेळीला. आणि त्यानंतर दोन ते तीन दिवस आपल्याला ह्या गोळ्या द्यायच्या त्या. त्यामध्ये आहे पहिली ऑक्सी आणि दुसरी आहे टिश्यू ॲड. ह्या दोन्ही गोळ्या कोरड्याच देतोय, शक्य नसेल पाण्यात विरघळून दिल्या तरी चालेल. आणि वरून बी कॉम्प्लेक्स विथ व्हिटॅमिन सीचं टॉनिक सोडतोय. नाही इतकी गरज, निम्मीच घेत.